मित्रांनो, शेवटची साधारणतः 6 ते 7 जाळी बाकी आहेत आणि एक बोडावा आलाय बघा, बिग साईजचा बोडावा आहे. तर मित्रांनो, रोजच्या प्रमाणे आपण आलोय पुन्हा एकदा खूप खोल समुद्रामध्ये आणि आज पण होणार आहे सुरमईची तुफानी मासेमारी. मित्रांनो, खरोखरच तुमचा प्रतिसाद खूप छान येतोय. रोज रोज चांगले चांगले कमेंट वाचायला मिळत आहेत. काही लोक तर मला सांगतायत की आमच्या इथे ये, आमच्या इथे मासे तुला मिळतील, आम्ही तुला सांगू सगळी गोष्टी. त्याबद्दल तुमचे खरोखरच मनापासून धन्यवाद. की काही आता चांगले फ्रेंड सर्कल बनत चालले यूट्यूबच्या माध्यमातून देखील चांगले सबस्क्रायबर मला कमेंट करतात आणि सांगतात की आमच्या इथे ये, आमच्या इथे तुला मासे नक्की मिळतील, आम्ही तुला सांगू सगळं. तर हे ऐकून पण खूप छान वाटतं की असाच सपोर्ट तुमचा कायम माझ्या सोबत राहू दे. मी पण तुम्हाला इन्फॉर्मेशन देत जाईल. फक्त माझा जो इंस्टाग्राम पेज आहे ना, मालवण एक स्वर्ग, त्याला फॉलो करून ठेवा. तिथे आपण पर्सनलमध्ये बोलू शकतो, सगळ्या काही गोष्टी मॅसेज करू शकता, मॅसेजवरती बोलू शकतो. ठीक आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गाच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा पण व्हिडिओ सुरमईच्या मासेमारीचा होणार आहे आणि जबरदस्त होणार आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की 7 सुरमई मिळाली होती आणि एक पोपट पण आपल्याला मिळाला होता. तर नक्कीच याही व्हिडिओमध्ये तसंच काहीतरी नवीन बघण्याचे चान्सेस जास्त आहेत. कारण आजूबाजूला सगळे मच्छीमार बांधव आपले आहेत, पारंपरिक मच्छीमार करणारे. आपला जो मासेमारीचा कन्सेप्ट आहे तो आता तर सध्या चालू असला गिलनेट आहे. पुढे पुढे आपल्याला बांगडा फिशिंग बघायला मिळेल, सौंदाळे मासे बघायला मिळतील किंवा अजून बऱ्याच व्हरायटीचे मासे आणि बऱ्याच टाईपची फिशिंग बघायची बाकी राहिली आहे. सध्या आपण गिलनेटला मासे मिळतात म्हणून गिलनेटकडे आपला पूर्ण फोकस आहे. तर नक्कीच पुढे पुढे जसे जाऊ तसे तुम्हाला अजून नवीन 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 काही ना काहीतरी प्रकार मला नक्कीच बघायला मिळतील. तर नक्कीच जर तुम्ही नवीन आला असाल, मासेमारीची आवड असेल तर नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा येतील ना तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत येतील. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि पुन्हा एकदा सांगतोय सबस्क्राईब नक्की करा. चला व्हिडिओला चालू करूया. मित्रांनो, संध्याकाळचे 5:30 वाजलेत आणि आपली फक्त आता 2 जाळी उरलेली आहेत मारायची. टायमिंगवरती आलो आणि सूर्य बघा मावळते दिशेने चाललं आहे. जवळपास आता एक अजून जेमतेम अजून 20 एक मिनटं, 20 मिनटामध्ये हा सूर्य खाली गेलेला पूर्ण दिसेल. तर जाळी पण मारून होत आली, 2 जाळी फक्त राहिली. आणि हे बघा, आज थोडा बावटा तुम्हाला लांब दिसेल याचा, कारण थोडीशी जाळी आम्ही 5 जाळी फक्त ॲड केलीत आज. तर बघणार आहोत आज रिझल्ट काय येतोय, कारण दिवसेंदिवस थोडीशी पप्पा सांगतात थोडाफार सेटिंग काहीतरी चेंज करूया. तर नक्कीच आज पण थोडंफार सेटिंग आपण चेंज केलं आहे. आणि काय सेटिंग आहे, कसं आहे, कसं काय ते तुम्हाला मी पुढे पुढे जाऊन सांगेन सगळ्या गोष्टी समजून. पण नक्कीच फरक पडतोय का आज बघूया. पहिल्यांदा जर रिझल्ट आला तर तुम्हाला नक्की सांगेन आपलं सेटिंग काय आहे ते. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं की आपला बावटा आज खूप लांब दिसतोय, म्हणजे जो सिग्नल लाईट आहे तो खूप लांब दिसतोय, कारण आपण 5 जाळी वाढवलीत आणि ही 5 जाळी आपल्याला दिलीत नितीन परुळेकर, आपल्या गावातील एक दानशूर व्यक्ती मी म्हणेन, कारण प्रत्येकाच्या वेळाप्रसंगाला धावून येतो आणि माझ्या बाबा बऱ्याचशा वेळेला वेळाप्रसंगाला खूप धावून आला आणि त्याने मला ही जाळी दिली. त्याच्यामुळे आज हा आपला धंदा व्यवस्थितपणे उभा करू शकलो आहे. का त्याचं कारण आहे नितीन परुळेकर. खरोखर त्याचे मनापासून आभार मानतो आहे व्हिडिओच्या माध्यमातून, कारण प्रत्येक गावातील प्रत्येक नवीन उद्योजकाला किंवा मासेमारी जो करतोय, गिलनेट प्रकारची मासेमारी, पारंपरिक मासेमारी, त्याला तो आपल्या परीने मदत करत असतो. त्याबद्दल त्याचं कौतुक करावं लागेल मित्रांनो. आणि त्याच्यामुळेच आज मी समुद्रामध्ये आहे. मला पण 2-3 वेळेला त्याने खूप चांगली मदत केली आहे मित्रांनो. खरोखर त्याचे आभार मानतो एकदा. तर मित्रांनो, आज पण बघा मलपीच्या ISPL trawler बोटी किती आहेत. जवळपास हा 30 ते 40 जणांचा ग्रुप आहे. जे लाईटी दिसत आहेत ना, तर ठराविक जणांना लाईटी पेटवलेत आणि त्याच्या बाहेर की नाही इथे पण एक ग्रुप आहे, त्याच्या जवळच लाईटी दिसतील. त्याला म्हणजे किती जण इथे 2 ग्रुप आहेत जवळपास. हे आता हा 40 जणांचा ग्रुप असेल आणि तो एक 15 जणांचा ग्रुप असेल. म्हणजे इथे जवळपास 65 बोटी आहेत. तर आपल्या महाराष्ट्राच्या समुद्रामध्ये किती बोटी आल्या असतील याचा खरोखरच विचार करावा लागेल. आणि मित्रांनो, यांचा रिपोर्ट दिवसाला तसाच असतो. यांच्या पिशवल एवढे असतात ना की याच्यामध्ये आतमध्ये आपण आरामात फिरू शकतो, एवढे मोठे पिशवल असतात आणि फुल लोड करून त्या जातात. म्हणजे जवळपास तुम्हाला सांगतो, जर आमच्या इथे बोटी ज्या पकडतात ना फिशरीजवाले, 4-4 5-5 लाखाचा माल मिळतो बोटीमध्ये वन डे करून. 1-2 दिवसाचा माल त्यांचा 4-4 5-5 लाखाचा असतो. ते 8-8 दिवस फिशिंग करतात. म्हणजे आपल्या इथून दिवसाला किती माल एक बोट घेऊन जात असेल. आणि जर एक बोट जर सुमारे 12-13 लाखाचा माल घेऊन जात असेल तर 10 बोटी 1 कोटीच्या वरती नेतात. आणि जर 100 बोटी आल्या तर किती नेतात तुम्हीच मला सांगा. आणि यांच्या 500च्या वर बोटी मिनिमम आपल्या समुद्रामध्ये डेली फिशिंग करत असतात. तर मित्रांनो, फायनली संध्याकाळचे 6:45 वाजलेत आणि आपला जेवणाचा टाईम झाला आहे. तर आज जेवणामध्ये आहे पातनशाही फ्राय, बांगड्याची कढी, चपाती आणि पप्पांसाठी भात मस्तपैकी. तर सगळेजण मस्तपैकी जेवायला या, सगळेजण मस्त मिळून सगळेजण एकत्र आज जेवण करूया. तर मित्रांनो, रात्रीचे 1 वाजून 4 मिनटं झालेले आहेत आणि आपला जाळी ओढण्याचा टाईम झाला आहे. तर चला, आज आपण जवळपास 24 जाळ्यांवरती नशीब आजमावतोय आणि नक्कीच रिझल्ट चांगला असेल असं वाटते, कारण आजूबाजूला मच्छीमार होते. मित्रांनो, काय झालं की आम्हालाच 11 वाजता उठायचं होतं आणि उठलो 1 वाजता, तर जवळपास 1-2 तास लेट झाला आहे. तर चला पटापट जाळी ओढायला घेऊया आणि बघूया आपल्याला आज काय काय मिळतंय. व्हिडिओ स्किप न करता बघा, कारण आताच तुम्हाला मासे बघण्याचे चान्सेस जास्त आहेत.
तर मित्रांनो जाळी ओढण्याचं काम चालू आहे आणि बघा आपल्याला जास्तीत जास्त बांगडेच मिळत आहेत. तर एवढे बांगडे आतापर्यंत मिळत आणि अर्धी जाळी आतापर्यंत आपली ओढून झाली. तर बघा हे बघ दाखवतो बांगडे कशा प्रकारे येत आहेत. आणि अजूनपर्यंत सुरमई काय आलेले नाही आहे, पण बघूया पुढच्या जाळ्यांवरती चान्सेस असतील जास्तीत जास्त सुरमई येण्याचे, कारण ते पण नवीनच भरलेली जाळी आहे, त्याच्यामुळे बाहेरची जाळी बघा बांगडा आला बघा. तर अशा प्रकारे बांगडे वगैरे येतात आणि सुरमईचे चान्सेस आपल्याला बाहेरच्या जाळ्यांवरती असतील, कारण पाणी जे आहे ते किनाऱ्यांच्या दिशेने ओढलेलं आहे. तर बघूया, चालू ठेवूया व्हिडिओ, बघूया एखादा मासा आला तर लगेच तुम्हाला दाखवता पण येईल. पप्पा बघा एकदम रिलॅक्समध्ये बसून एकदम ओढतायत आणि आज वारा नाही आहे, त्याच्यामुळे एकदम इझी येते बघा सगळं. आपल्याला फक्त मांडणी करून घ्यायची आहे. बघा 2-3 बांगडे एकत्र चालले हे बघा. आणि स्पीड बघा उन्हाचं, बांगड्या वाटवण्याचं स्पीड. ॲक्च्युली ही जाळी बांगड्यासाठी नसतात, तरी पण याला बांगडे मिळत आहेत. याचा अर्थ इथे बांगडा खूप आहे या ग्राउंडवरती. आणि बांगड्यावाले पण आले होते संध्याकाळी, मारलं होतं त्यांनी, जाळी मारली होती, काय भेटलं ते माहीत नाही, पण या ग्राउंडवरती बांगडा आहे. म्हणजे 20 सिरियलला जे बांगड्यावाले असतील त्यांनी यायला काही हरकत नाही. हो हो, पप्पानी बघा बांगडा टाकला. आणि मित्रांनो खेकडा पण भेटलेले आहे बघा. खेकडा बघा एवढा मोठा साईजचा आहे, एक साईजचा खेकडा आहे मित्रांनो. हा बघा, आतापर्यंत आपली बरोबर 13 जाळी ओढून झालेली आहेत आणि 13 जाळ्यांवरती फक्त एवढेच आपल्याला बांगडे मिळाले. आणि पुढे जाऊन सुरमईचे चान्सेस असतील बहुतेक, बघूया आता. अजूनही 13 जाळी बाकी आहेत, सॉरी अजून हो 11 जाळी बाकी आहेत, 11. काय मिळाले? हा बघा डोळाक, डोळाक, त्याला आमच्या इथे डोळाक म्हणतात, तुमच्या इथे काय म्हणतात ते मेसेज करा.
काय डोळा टोकी टोकी.
काय दा? हा सॉरी सॉरी मित्रांनो, डोळाक नाही, ही टोकी आहे. बघा कसा मासा असतो हा, टोकी मासा आहे. तर आमच्या इथे टोकी मासा म्हणतात, तुमच्या इथे काय म्हणतात ते मला कमेंट करा. कधीतरी चुकायला होतं पटकन बोलता बोलता, कारण लक्ष असतो जाळ्यांकडे आणि आम्ही इथे व्हिडिओ बनवत असतो. आणि चांदमामा बघा कुठे आलाय.
तर मित्रांनो, आता हे पुढचे दिवस आहेत ना, ते खूप महत्त्वाचे असतात धंद्यासाठी, या गिलनेटच्या धंद्यासाठी तरी खूप महत्त्वाचे असतात, कारण या दिवसामध्ये म्हणजे काळोखामध्ये जास्तीत जास्त मासे मिळण्याचे चान्सेस असतात. तर नक्कीच या 1-2 दिवसामध्ये एक चांगला लॉट आपल्याला पडेल अशी अपेक्षा आहे, कारण त्याच लाईनला मासा आहे. खूप दिवस झाले, 2-3 दिवस आपण बघताय याच लाईनला मासा कंटिन्युअसली मिळतोय. तर पुढे जाऊन काही नाही काहीतरी वेगळं होईल. आज मित्रांनो आम्हाला थोडा उशीर झाला, कारण थोडा लेट उठलो, दिवसभर काम करत होतो. म्हणजे आम्ही जेव्हा गेलो किनाऱ्याला काल, तेव्हा जाळी भरण्याचं काम केलं आणि तिथेच आम्हाला 1 वाजला होता दुपारचा. आणि लगेच आम्ही घरी गेलो, जेवलो आणि आलो. 1:30 वाजता आम्ही बंदरावरती परत आलो आहे. आणि बाकीचे लोक मित्रांनो बघा, आजूबाजूला ज्या बोटी होत्या ना, काही बोटी गेल्या असतील पण बंदरामध्ये, पण आम्ही अजून इथेच आहोत. कारण आम्ही 11 वाजता उठणार होतो, पण जाग आली नाही, मग 1 वाजता उठून आज जाळी ओढतोय. चला मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करूया. मध्ये मध्ये जे काय मासे येतील ते तुम्हाला नक्की दाखवेन, पण व्हिडिओ स्किप करू नका. याचं कारण कधीही तुम्हाला मोठे मासे मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. समुद्र आहे, कधीही काही होऊ शकतं आणि सांगून तर मासे मिळणार नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. मित्रांनो, शेवटची साधारणतः 6 ते 7 जाळी बाकी आहेत आणि एक बोडावा आलाय बघा, बिग साईजचा बोडावा आहे.
लोकच कॉल ना.
कारण एंड मोमेंटला मित्रांनो वाटलं नव्हतं की काही येईल असं, पण जाळ्यामध्ये फक्त बांगडेच बांगडे येत आहेत. तर हा एक बोडावा मिळाला आहे आणि बघू शकता केवढा मोठा साईजचा आहे, बिग साईजचा आहे मित्रांनो, एक 10-12 किलोच्या आसपासचा असेल. पुन्हा बघा वाटावतं आणि सवडा आहे तो, म्हणजे जास्त काय त्याला प्रॉब्लेम नाही, 2-4 आशेवरती लटकलेला आहे. तर मित्रांनो, समुद्रामध्ये हे एक गोष्ट आहे की कधी काय मिळेल हे सांगू शकत नाही. कधीही कोणता मासा कधीही तुम्हाला येऊ शकतो आणि अचानक सरप्राईज करू शकतो. त्याच्यातलीच गत झाली की आम्हाला आशा नव्हती आज काय रिपोर्ट होईल, पण हा बघा केवढा मोठा साईजचा बोडावा मिळाला. पूर्ण आडीवरती पण पूर्ण नीट राहत नाही आहे, एवढा मोठा साईजचा आहे.
तर मित्रांनो, काल थोडा मला उशीर झाला आणि काय झालं की नंतर बोटीवरती ज्या लाईट होत्या ना, बॅटरी डीम असल्यामुळे थोडं भेटत नव्हतं, त्याच्यामुळे एंडिंग करू शकलो नाही. तर कालचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजे आता चालूच आहे हे बघा इथे. तर उद्या काय मिळणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये ते बघण्यासाठी मला सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.